नमस्कार, मी सौ योगिता सचिन देशमुख. Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बहादूर गड म्हणजेच आताचा धर्मवीर गड या गडाविषयी आपण माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
धर्मवीर गड हा बहादूरगड या नावाने ओळखला जातो, जो पेडगाव येथील भुईकोट किल्ला आहे. हा किल्ला मुघल बादशहा औरंगजेबाशी नऊ वर्षे झुंज देणाऱ्या आणि एकही लढाई न हरलेल्या छत्रपती संभाजी महाराजांशी संबंधित आहे. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना कैद करण्याच्या घटनेमुळे हा किल्ला महत्त्वपूर्ण ठरतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदरचा अमानुष अत्याचार औरंगजेबाने पेडगावच्या याच बहादूरगडावर केला. महाराजांच्या अमानुष छळाला बघून आजही ती भीमा नदी आपले अश्रू थांबवू शकत नाही. मोडेल पण वाकणार नाही आणि मरेल पण विकला जाणार नाही असे आपण सहजच म्हणून जातो, परंतु हे वाक्य खरं करून दाखवणाऱ्या शंभूराजांचं रूप बघितलेला पेडगावचा हा भुईकोट किल्ला आणि आता सध्याचा हा धर्मवीर गड आहे. पेडगावचा शहाणा ही म्हण आपणा सर्वांना माहीतच असेल. तिचा संबंध या किल्ल्याशी येतो. खान जहान बहादूर खान कोकलताश याला छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने वेडं बनवलं होतं आणि बहादूर खान कसा अतिशहाणा ठरला होता हे या किल्ल्याने पाहिले. तर या किल्ल्याला भेट द्यायची झाली तर आपण कसे जायचे हे आपण थोडक्यात पाहूयात. तर सर्वप्रथम आपण पेडगाव शोधूयात. तर पेडगाव हे दोन आहेत, एक थोरले पेडगाव आणि दुसरे धाकटे पेडगाव. किल्ला हा थोरल्या पेडगाव या गावात आहे, तर धाकटे पेडगाव हे दौंड तालुक्यात पुणे जिल्ह्यात आहे. पुण्यापासून दौंड मार्गे पेडगाव हे अंतर साधारण एकशे पाच किलोमीटर आहे. वाटेत नाही पण थोडंसं मध्ये गेल्यावर सिद्धटेकच्या गणपतीचे दर्शनसुद्धा आपल्याला या प्रवासात होऊ शकते. नाशिकवरून हा किल्ला साधारणतः शिर्डी मार्गे दोनशे छत्तीस किलोमीटर आहे, तर संगमनेर मार्गे दोनशे तेरा किलोमीटर इतके अंतर आहे. आपण अहमदनगर शहरात बसने येऊन तिथून श्रीगोंदा बस पकडून श्रीगोंद्याला येऊ शकतात आणि तिथून पेडगावला जाणारी बस जर नाही मिळाली तर खाजगी वाहनेसुद्धा चालू असतात. अहमदनगर शहर म्हणजेच आताचे अहिल्यानगर होय. धर्मवीर गडावर पोहोचण्यासाठी श्रीगोंद्याहून पेडगाव गावात पोहोचायचे. गावाच्या गडाच्या मुख्य वेशीतून गेल्यावर डाव्या हाताला मारुतीचे मंदिर लागते. पुढे जीर्णोद्धार केलेले भैरवनाथ मंदिर अगदी सुंदर असे आहे. गाडीच्या माध्यमातून दहा मिनिटच्या अंतरावरून आपण गडाच्या प्रवेशद्वाराच्या वेशीत आपण पोहोचतो.
हा उत्तर दरवाजा म्हणून ओळखला जातो. याच दरवाजातून शंभूराजांना आणि कवी कलशांना तख्ताकुलाह करून आणले होते. पुढे समोर जो स्तंभ आहे तो शौर्यस्तंभ शंभूराजांना इथेच औरंगजेबाच्या समोर उभे केले होते. त्याच्या शेजारी एक आणखी वीर दगड आढळतो, तो म्हणजेच कवी कलशांना इथे उभे केलेले होते. कवी कलशांनी केलेली शीघ्र कविता इथे लावलेली आहे. शौर्यस्तंभासमोर नतमस्तक होऊन पुढे औरंगजेबाचा सिंहासन जिथे होतं तो चौथरा आहे. सिंहासनाच्या पायऱ्यांच्या मधून आपल्याला खापरी पाईपलाईन दिसते. कदाचित हा धबधबा असू शकतो किंवा त्या काळातील पाय धुण्यासाठी बनवलेली जागाही असू शकते. धर्मवीर गड तसा तीनशे साठ एकर परिसरात असून जुन्या काळात बावन्न पेठा या गडात होत्या. दक्षिणेतील सर्वात मोठा व्यापार इथून चालायचा असं म्हटले जाते. सोन्या चांदीचा सर्वात जास्त व्यापार इथेच चालायचा. त्यामुळे महाराजांनी आपला राज्याभिषेक खर्च इथून वसूल केला होता. गडाला बारा वेशी होत्या. त्यातील एक ही दिंडी दरवाजा असा उल्लेख आढळतो. पण आता यातील तीन ते चार दरवाजे आपल्याला पाहायला मिळतात. गडावरील हे सगळं बघून आपण जायचं ते समोर दिसणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिराकडे. हे मंदिर खूपच सुंदर नक्षीकाम केलेलं मंदिर आहे आणि पूर्णपणे दगडी बांधकाम आहे. किल्ल्याजवळ चार महत्त्वाची आणि इतर छोटी मोठी सुद्धा मंदिरे आहेत. वीरगड आपल्याला बघायला मिळतात. लक्ष्मीनारायण मंदिर हे सर्वात उत्कृष्ट स्थापत्यशास्त्राचा व मूर्तिकलेचा नमुना आहे. एकवीस, बावीस, तेवीस जून या तारखांना कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरासारखेच किरणोत्सव आपल्याला पाहायला मिळतात. लक्ष्मीनारायण मंदिरासमोरच बाळेश्वर मंदिर आहे. त्यावरील नक्षीकाम देखील सुंदरतेने नटलेले आहे. तसेच या सद सभोवताली रामेश्वरम मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, पाताळेश्वर असे अनेक प्रकारचे मंदिरे आपल्याला पाहायला मिळतात. तर हा किल्ला खूप पाहण्यासारखा आहे. सर्वांनी नक्की एकदा या किल्ल्याला भेट द्यायलाच हवी. धन्यवाद.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला आपल्याला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.